उपस्थित माझे गुरुजन, व्यासपीठावर उपस्थित महानुभाव, सभागृहातील लहान पोरांना माझा नमस्कार. एक पुतण्या म्हणून बोलण्यापेक्षा एक विद्यार्थी म्हणून बोलणं मला आवडेल. बाई दिवंगत धोंडगे साहेब आणि कुर्डे साहेब यांच्या संस्थेमध्ये प्राध्यापक म्हणून सेवावृत्त घेणारे गोरे सर यांनी शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकलला पाठवलं. विषयावर असलेलं पकड, त्यामुळे ते विद्यार्थी प्रिय झाले. शिक्षक ही उपाधी सरांना शिक्षक ही उपाधी सरांना अगदी चपखलपणे सूट होते. एक नोकरी म्हणून नव्हे तर हाडाचा शिक्षक म्हणून त्यांनी हे सेवावृत्त हाती घेतलं. अगदी झोकून देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अमृता देसरडा मॅडम, मी आपणास सांगू इच्छितो, येथील मन्याडखोरीतील शिवाराला निर्मितीचे डोहाळे लागतात आणि म्हणूनच सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा सर शांत बसले नाहीत. मानवाच्या उत्क्रांतीला सोप्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये गोष्ट माणसाची या पुस्तक रूपात आणून मराठी साहित्य क्षेत्रामध्ये आणखी एका पुस्तकाची भर गोरे सरांनी घातली. या उपस्थित पवार सरांना मी आठवण करून देऊ इच्छितो, गेल्या वर्षी चौऱ्याहत्तरवा वाढदिवस साजरा करत असताना सरांना मी वचन दिलं होतं की येणाऱ्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं हे पुस्तक तयार करण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि आज मी माझी वचनपूर्ती केलेली आहे. खरं म्हणजे एल के सरांना माहिती आहे, पुस्तक निर्मिती ही फार मोठी प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये संपादक, डिझाईन, मांडणी, छपाई, बांधणी आणि नंतर वितरण हे सगळेच टप्पे ओलांडल्याच्या नंतर पुस्तक वाचकांच्या हातात येत असतं. आणि जोपर्यंत ज्ञान हे आपल्या भाषेत आलं पाहिजे. जोपर्यंत परकीय भाषेमध्ये ते आहे तोपर्यंत अस्सलपणा येत नाही. मानवाच्या उत्क्रांतीला परकीय भाषेतून मराठी भाषेमध्ये आणण्याचं कार्य गोरे सरांनी केलेलं आहे. आणि आमदार साहेबांना मी सांगू इच्छितो, एक पुतण्या म्हणून जर बोलायचं असेल, काका म्हणून आदरयुक्त दरारा तर आहेच, पण आमच्या नात्यामध्ये एक मैत्री आहे. काका अत्यंत शिस्तीचे. इथं मनोगत व्यक्त करताना एक जरी मिनिट माझा वाढला तर माझं काही खरं नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. अशा शिस्तीच्या माणसाच्या पत्नीला किती कसरत करावी लागत असेल याची कल्पना आपण करावी. हल्ली पत्नीच्या समोर बोलण्याचं धारिष्ट करणारी माणसं सापडत नाही, इथं मात्र वेगळं आहे. ही जोडी अफलातून आहे. काका काकूंनी काकांचा प्रत्येक शब्द शिरसावंत मानला. आणि आपण म्हणतो की यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, हा काही गैरसमज वगैरे नाहीये, की यांना पाहिल्यानंतर आम्हाला कळालं. आणि आम्ही लहानपणापासून पाहतो काकांचा पान उतारा केलेला आम्ही आजतागायत पाहिलेला नाही. प्रत्येक कार्यामध्ये तोलामोलाचा वाटा हा आमच्या काकूंचा आहे. काकांच्या व्यक्तिमत्वाच्या बद्दल जर बोलायचं असेल, सचोटी या अंगी असलेल्या गुणांमुळं त्यांचं व्यक्तिमत्व एका वेगळ्या उंचीवर जातं. त्यांच्या सहवास असलेल्या सहवासात असलेल्या लोकांना गॅरंटी आहे, खात्री आहे की हे व्यक्ती कोणालाही फसवू शकणार नाही. प्रामाणिकपणा, निष्ठा, सचोटी या गुणांमुळे आज पंच्याहत्तर वर्षामध्ये त्यांनी जे चारित्र्याचं निर्माण केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. या ठिकाणी कुर्डे साहेबांना मी सांगू इच्छितो, तेथील मण्यार खोरीवरून वाहणारा वारा आज सुद्धा माझ्या मण्यार खोरीतील मर्दांनो अशी साद घालतात आणि मग इथला तरुण पेटून उठतो आणि मग आकाशाला गवसणी घालतो. आपण पाहत आहोत व्यासपीठावर उपस्थित जी लोक बसलेली आहेत ती मातीमध्ये उगवली, मातीमध्ये जन्मली या मन्याडपुरीच्या शिवारामध्ये, या पंचक्रोशीमध्ये आणि आकाशाला गवसणी घातली. जीवनाचा एकिगाई सापडलेली ही माणसं आहेत. ज्यांना जीवनाचा एकिगाई सापडतो ती माणसं दीर्घायू होतात. कुर्डे साहेब आपल्यासमोर बसले. दिवंगत काही लोकांना आपण या ठिकाणी स्मरण करूया. दोघेही दीर्घायू. जीवनाचा एकिगाई सापडलेली माणसं दीर्घायू होतात. जपानी सूत्र. आणि आपण पाहतो व्यासपीठावर काय माणसं बसलेली आहे. एका बाजूला विंचू इंगळी विष तज्ञ आहे, दुसऱ्या बाजूला सर्प विष तज्ञ आहे. पूर्ण परिसर अगदी विषमुक्त झालेला आहे आणि अमृत महोत्सव साजरा होतो आहे. काय सोहळा, अगदी डोळ्याचं पारणे मिळावा असा सोहळा आहे. आयुष्य म्हणजे खरं तर एक अनमोल आणि रहस्यमय अशी परमेश्वराची भेट आहे. आमच्या काकांना आरोग्यदायी दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि जाता जाता एकच म्हणतो की लोग तुम्हें कहेंगे कि आप काबिल नहीं हो, लोग कहेंगे कि तुम काबिल नहीं हो, आप मुस्कुरा कर कहना ये तो वक्त बताएगा. धन्यवाद.